Chhatrapati Shivaji Maharaj सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथील बंद अवस्थेत असलेली CT scan machine तत्काळ दुरुस्त करावी अथवा नवीन CT scan machine उपलब्ध करून द्यावी, या मागणीसाठी आमदार प्रणिती शिंदे यांनी वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागाच्या प्रधान सचिव श्रीमती अश्विनी जोशी यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत सोलापूर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक बाबा मिस्त्री उपस्थित होते. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे सोलापूर शहर, जिल्हा व सभोवतालच्या कर्नाटक व इतर जिल्ह्यातून बहुसंख्य गोरगरीब रुग्ण उपचाराकरिता येत असतात. परंतु रुग्णालयामधील CT scan machine बंद असल्यामुळे रुग्णांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. खाजगी रुग्णालयात CT scan करण्याकरिता भरमसाठ पैसे द्यावे लागतात. रुग्णांची कौटुंबिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळे ते खाजगी रुग्णालयात CT scan करू शकत नाहीत. या शासकीय रुग्णालयातील CT scan machine दुरुस्त करणे अथवा नवीन मशीन उपलब्ध करून देण्यात यावेत, अशी मागणी रुग्णांच्या नातेवाईकांकडून होत आहे. याबाबत आमदार प्रणिती शिंदे यांनी वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागाच्या प्रधान सचिव श्रीमती अश्विनी जोशी यांची भेट घेऊन निवेदन दिले असता सकारात्मक प्रतिसाद देत श्रीमती अश्विनी जोशी यांनी 3 महिन्यांमध्ये नवीन CT scan machine Solapur सिव्हील हॉस्पिटल येथे रुग्णांना उपलब्ध करून दिली जाईल किंवा जुनी असलेली CT scan machine दुरुस्त करून सामान्य रुग्णांच्या सेवेमध्ये उपलब्ध करून दिली जाईल, असे आश्वस्त केले. त्यामुळे सोलापूर सिव्हिल येथे रुग्णांसाठी लवकरच CT scan सुविधा उपलब्ध होणार आहे.